आज नागपुर स्थित प्रेस क्लब सिविल लाइन में पूर्व नागपुर कांग्रेस कमेटी के मार्गदर्शन में 21 जुलाई से शुरू होने वाली बदलाव यात्रा पर प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित की गई थी, जिसमें कई मुद्दे जैसे महंगाई, बेरोजगारी, डंपिंग यार्ड, सड़कें, पेयजल और शिक्षा पर चर्चा हुई. पूरा नागपुर में कांग्रेस पार्टी के मार्गदर्शन में बदलाव यात्रा 21 जुलाई से 22 अगस्त तक चलेगी.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शालेय जीवनात सुट्टी असणे किंवा ती मिळण्याचा आनंद अवर्णनीय असल्याचा सर्वाधिक अनुभव सांगितला जातो. त्यातूनच सांग सांग भोलानाथ सुट्टी मिळेल का अशी गाणी जन्मास आली. आता विद्यार्थीच नव्हे तर शिक्षक वर्गास पण सुट्टीच तेवढीच प्रिय असल्याचे म्हटले जाते. पण विशेष व खबरदारी म्हणून शिक्षक वर्ग सुट्टीची अपेक्षा ठेवत असेल तर त्यात वावगे काय?
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
लंडनच्या Victoria and Albert वस्तुसंग्रहालयात असलेली वाघनखं आता भारतात आणण्यात आली आहे. ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचा दावा राज्य सरकारकडून करण्यात आला आहे. मात्र या दाव्यावर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Automobile उद्योगातील विकास लक्षात घेऊन आणि वाहन प्रदूषण हा देशासाठी एक गंभीर धोका आहे हे लक्षात घेऊन सर्व आधुनिक साधने, उपकरणे, प्रशिक्षित आणि समर्पित व्यावसायिकांच्या टीमसह अत्याधुनिक RVSF automobile रिन्यूचे उद्घाटन विवेक भीमनवार, IAS, परिवहन आयुक्त, महाराष्ट्र यांच्या हस्ते करण्यात आले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम यावेळी थेट नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. यावेळी विधानसभा मतदारसंघानिहाय समस्या ऐकल्या जातील, हे विशेष.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Victoria Albert museum, London येथून आणण्यात आलेल्या शिवकालीन वाघनखाच्या प्रदर्शन दालनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते व साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंग राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या राजेशाही थाटात पार पडले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Seoni परिक्षेत्र आणि सिंदेवाही तालुक्यातील मोहळी या गावात आज सकाळी 7 वाजताच्या सुमारास तानबाजी बारेकर यांच्या सुनेने घराजवळच अगदी 10 फुटावर बिबट्याच्या बघताच घाबरून 1.5 वर्षीय मुलाला प्रियांशूला घरात घेऊन दार बंद करून घेतले. यावेळी घरचे सर्व सदस्य घरीच होते. त्याची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभाग आणि पोलीस टीम गावात पोहोचली. अखेर 12 वाजताच्या सुमारास 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर RRT टीमने ट्रांगुलाईन करून बिबट्याला बेहोश केले आणि सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur जिल्हा परिषदेच्या एका व विविध पंचायत समित्यांच्या चार रिक्त पदांच्या पोटनिवडणुकीसाठी 11 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे, असे राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केले आहे. नागपूर जिल्हा परिषदेतील पारशिवनी तालुक्यातील टेकाडी या निवडणूक विभागाची जागा रिक्त आहे. तसेच धुळे पंचायत समितीच्या बोरीस, बाळापूर पंचायत समितीचा बटवाडी, काटोल पंचायत समितीच्या पारशिंगा आणि रामटेक पंचायत समितीच्या बोथिया पालोरा या निर्वाचक गणांचा जागा रिक्त आहेत.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील वडलापेठ येथील सुरजागड पोलाद प्रकल्पाचे बुधवारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत थाटात भूमिपूजन करण्यात आले. मात्र पर्यावरण विभागाची परवानगी तसेच जनसुनावणी न घेता या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आल्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Alapalli ते भामरागड या 130 डी क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गावर ऐन पावसाळ्याच्या तोंडावर विविध ठिकाणी पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले. मात्र रहदारीसाठी पर्यायी मार्ग व्यवस्थित आणि मजबूत झाला नाही, ज्यामुळे मागील 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे पर्यायी मार्ग वाहून गेला.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.